पंढरपूरपासून जवळच असलेल्या श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावरती विठ्ठल प्रशाला नावाची शाळा आहे आणि या शाळेमध्ये शिकणारे 1990 साली आणि 92 साली शिकणारी जी काही दहावीची बॅच आहे ती आज जवळजवळ 35 वर्षांनी एकत्र आलेली आहे. खरं तर इथं एकत्र येण्यापाठीमागची त्यांची भूमिका काय आहे, कशा पद्धतीनं त्यांनी आज त्यांचा दिवस घालवलेला आहे, किती विद्यार्थी त्यांचे एकत्रित आलेले आहेत आणि कशा पद्धतीनं त्यांचा दिवस चाललेला आहे, काय त्यांच्या आठवणी त्यांनी आज इथं जागवलेल्या आहेत. काही मुलं आलेली आहेत, काही मुली आलेल्या आहेत आणि त्यासोबतच त्यांना शिकवणारे शिक्षकसुद्धा आलेले आहेत आणि त्यांनी त्यांचा विठ्ठल प्रशालेचा जो काही स्नेह मेळावा आहे तो इथं आयोजित केलेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकताय की इथं त्यांनी एक ओळ खूप सुंदर लिहिलेली आहे, सर्वजण एकत्र येणे आठवणींचा एक बहाणा आहे, सर्वजण एकत्र आलो की वाटतं अजूनही आपला तो जमाना आहे. खरं तर तो जमाना पुन्हा एकदा जगण्यासाठी हे सगळे विद्यार्थी आता खरं तर हे फार मोठे झालेले विद्यार्थी इथं आलेले आहेत. मी त्यांच्याशी बोलणार आहे आणि कशा पद्धतीने त्यांच्या जुन्या आठवणी आहेत ते मी जाणून घेणार आहे. चला तर मग बघूया, 35 वर्षांनी एकत्रित आलेले हे सगळे विद्यार्थी 1990-92ची बॅच आज 35 वर्षांनी काय करते आहे आणि कशा पद्धतीने त्यांचं जगणं चाललेलं आहे हे मला जाणून घ्यायचं आहे. चला जाऊ. हे सगळे विद्यार्थी 35 वर्षांनी एकत्रित आलेले आहेत आणि आता त्यांची स्नेहभोजनाची वेळ आलेली आहे. सकाळपासून त्यांनी त्यांच्या ज्या काही आठवणी आहेत ते एकमेकांसोबत शेअर केलेल्या आहेत आणि आपण इथं बघू शकताय की हे सगळे विद्यार्थी वेगवेगळ्या भूमिकेत आहेत आणि आता इथं ते जेवण करतायत. या सगळ्यांचे शिकवायला असलेले सगळे गुरुजन वर्ग सुद्धा या स्नेह मेळाव्यासाठी आवर्जून उपस्थित आहेत. त्यांच्यापासून मला सुरुवात करायची आहे. सर, आज 35 वर्षांनी हे सगळे विद्यार्थी एकत्र आलेले आहेत, शिक्षक म्हणून तुम्ही आलाय, काय भावना आहे तुमच्या मनात?
नमस्ते. खरं तर या सगळ्या विद्यार्थ्याकडे आणि माझ्या सरकारी स्टाफकडे एकत्रित येण्याचा हा योग ज्या या बॅचमधील प्रमुख विद्यार्थी असतील त्यांनी आणला, त्यांना मी धन्यवाद देतो. आणि खरं तर शिक्षक आणि विद्यार्थी हे जे नातं आहे हे अतिशय वेगळ्या पद्धतीचं असतं. घरट्यात परतुनी यारे अशा पद्धतीनं ही सगळी पाखरं आज एकत्र आलेली आहेत, याचा खरं तर मनस्वी आनंद आम्हाला आहे.
खरं तर सर, सकाळपासून विद्यार्थी बघताय तुम्ही, कसं वाटतंय त्यावेळेस एवढी एवढी असणारी लेकरं आज एवढी मोठी झालीत?
त्यावेळच्या विद्यार्थ्यांचं शरीराची ठेवण आणि आताची ठेवण त्याच्यामध्ये बदल झालेला असतो. आणि ते विद्यार्थी त्या विद्यार्थी दशेत खोडकर किंवा अभ्यासू असे त्यांच्यामध्ये वेगवेगळे गुण असतात, पण आज ते जवळजवळ 50च्या आसपास आहेत आणि त्यांच्यामध्ये योग्य काय अयोग्य काय हे त्यांना समजू लागलंय.
ओळखलं का तुम्ही सगळ्यांना?
हो, आम्ही सर्व विद्यार्थ्यांना ओळखलं त्यांच्या नावानिशी.
नावानिशी ओळखलं. हो. बरं, ठीक आहे. अजून काही शिक्षक आहेत. सर,
गेले गेले ते दिवस, राहिले त्या आठवणी.
माझी या शाळेत पहिलीच 12वीची बॅच होती. 5 मुले आणि 30-35 मुलं. माझा एक सख्खा भाचा होता, पण तो 15 दिवस कुणालाही माहीत नव्हता. त्यानंतर कालांतरानं तो माहीत झाल्यानंतर मी सर्व वर्गाचा मामा झालो.
मामा झाला सगळा.
आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात मला त्या मुलांनी आणि पवार सरांनी, हाके सरांनी ज्या पद्धतीने मार्गदर्शन केलं त्या पद्धतीनं मी त्या वर्ग, ती बॅच अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आनंदात पार पाडली.
ओके सर, कसं वाटतंय आज?
एकदम व्यवस्थित. जुन्या आठवणींना उजाळा मिळाला.
जुन्या आठवण काय एखादी आठवण सांगा की चांगली.
उजाळा मिळाला. आठवण काय, विद्यार्थी दशेत असताना विद्यार्थी खोडकरच होते. बऱ्याच विद्यार्थ्यांनी आमच्या शिक्षकांचा मार पण खाल्लेला आहे. त्यातून पण किंतु कोणाकडे न राहता ते सुधारले, चांगल्या चांगल्या पोस्टला गेले. याचा आम्हाला सुद्धा फार आनंद आहे.
आता किती वर्ष झाली रिटायर होऊन?
मला रिटायर होऊन 8 वर्ष झाली.
8 वर्ष झाली.
8 वर्ष झाली.
नमस्कार साहेब, काय भावना आहे आज विद्यार्थी सगळे एकत्र आहेत?
ह्या मुलांचा हा जो गेट टुगेदरचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला होता, अनेक वर्षानंतर ही मुलं एकत्र भेटलेली आहेत. त्यांचं सुखदुःख आम्हाला शेअर करता आलं आणि आम्ही जो कार्य कर्तृत्व केलं त्याच्यावरती झालेला त्यांच्यावरचा परिणाम आणि त्यांनी विविध क्षेत्रात दिलेलं योगदान पाहून आमचं जीवन कृतकृत्य झालं, धन्य झालो, ही भावना आमच्यामध्ये निर्माण झालेली आहे.
जेव्हा आपण शिक्षक म्हणून बाहेर वावरत असतो तेव्हा अनेक तुमचे विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रात काम करताना दिसतात. कोण शिक्षक झालेलं असतंय, कोण उत्तम शेती करतं, कोण व्यवसायामध्ये असतं. तर हे सगळं बघून एक शिक्षक म्हणून तुमची काय भावना असते?
खूप आनंद वाटतो, समाधान वाटतं. समाधान वाटतं कारण आपली मुलं आपल्या हाताखाली शिकलेले विद्यार्थी मोठे झालेलं हे शिक्षकाचा हे अभिमान आहे, शिक्षकाचा अभिमान वाटतो.
आहे म्हणून ठीक आहे. आणि आज सगळेजण एकत्र बघून कसं वाटतं, एक बॅच सगळे एकत्र आले?
खूप समाधान वाटतं, खूप समाधान की जेणेकरून अभिमान वाटला की आपण घडवलेले विद्यार्थी आहेत आणि ह्या त्या विद्यार्थ्यांना आपण संस्कार केलेत.
नाणं खणखणीत आहे आपण घडवलेलं. हा ठीक आहे. तर हे सगळे विद्यार्थी आहेत आणि ह्या बाजूला काही विद्यार्थिनी सुद्धा आलेले आहेत. तर त्यांच्या भावना काय मला जाणून घ्यायचं आहे. मुलं काय ते भेटतील गावातल्या गावात, तुम्ही मात्र शाळा झाल्यानंतर गेला दुसरीकडे. आज किती वर्षातून तुम्ही एकत्रित आलाय सगळेजण?
आज जवळजवळ मला वाटतं 30-35 वर्षात आम्ही एकत्र भेटलो.
30-35 वर्षांनी.
हो.
तुमचं कुठलं माहेर?
माहेर माझं इथंच आहे. चिलाईवाडी म्हणून गाव आहे.
चिलाईवाडी म्हणून. बरं, आता ह्यातल्या किती जणांना शाळेनंतर पहिल्यांदाच भेटलाय?
मला वाटतं फक्त मी अलकालाच भेटलेले अगोदर. ह्या सगळ्यांना मी पहिल्यांदाच भेटले.
ह्यातली बेस्ट फ्रेंड कोण होती तुमची?
अलका.
अलका बेस्ट फ्रेंड होती.
खेळाडू असल्यामुळं मी पण खेळाडू होती आणि ती पण खेळाडू होती, बेस्ट फ्रेंड ती होती.
कसं वाटतंय आज ह्या सगळ्यांना भेटून?
खूप छान वाटतंय आणि खूप <laughs> नाही ना, त्या अगोदर मी हिला फोटोत बघितलं होतं, म्हणजे आता कसं ग्रुपमुळे थोडस ओळखी झाल्या होत्या सगळ्यांच्या.
ओळखू आल्या का तुम्हाला? म्हणजे तुम्ही ग्रुप केला शाळेचा?
हा, ग्रुपमुळे थोडेसे येत होते ओळखायला आणि मग आता इथं आल्यानंतर सगळ्यांची ओळख झाली.
ओळख झाली, होय?
छान वाटलं आणि खूप हे आयोजित करणाऱ्याला खूप खूप धन्यवाद.
खूप धन्यवाद. होय, तुमचं काय नाव?
माझं अनिता राजपूत.
तुम्हाला कुठे दिलं माहेर?
जयसिंगपूरला दिलं मला.
आता जयसिंगपूर आला का तुम्ही?
हो, जयसिंगपूरला आली मी, माहेर पंढरपूर.
माहेर पंढरपूर. बर, कसं वाटतंय तुम्हाला आज?
खूप छान वाटते.
बर. असं कधी वाटत होतं का की आपण आपल्या शाळेतल्या मैत्रिणींना परत भेटावं?
वाटत होतं की कोणाचा कॉन्टॅक्टच नव्हता आणि हे ग्रुपला जॉईन केल्यावर मग आम्ही सगळे एकमेकीला बोलायला लागलो.
बोलायला लागलो.
फक्त बोलायला लागलो, फोनवर भेटलो नाही.
आता ह्यातली बेस्ट फ्रेंड मग तुमची?
माझी बेस्ट फ्रेंड सगळ्याच आहेत.
सगळ्याच आहेत. काय करू टेन्शन सगळ्याच. ते तुमचं नाव घेते सगळे, अलका अलका. हा? शाळेमध्ये फेमस होत्या का?
माझं इथलं नाव अलका माणिकराव पाटील आणि मला तुळजापूरमध्ये दिले. आम्ही आमचा व्यवसाय पुजाऱ्याचा.
बर बर बर
देवीजवळ आम्ही पुजारी आहे. आणि गादी, आईचा गादी पलंग आहे ना, ती आमचा स्वतःचा पलंग आहे, म्हणून आमचं आडनाव सुद्धा तिकडचं पलंग आहे.
पलंगी आहे. बरं, कसं शाळेतल्या काय आठवण आहे तुम्हाला? काय आठवतं शाळेतलं सगळ्यात जास्त?
शाळेतला आठवण- हा,
लांब उडी, लांब उडी का?
मी खेळाडूच होते. त्यामुळे सगळ्यात मी मी ज्या ह्याच्यात भाग घेतलाय, लांब उडीत, उंच उडीत, कुठल्यात भाग घेतला की सगळे विद्यार्थी मला विचारायचे, तू कशात भाग घेतलाय? मी सांगितले ना, मी लांब उडीत घेतलाय.
लांब उडी कोण घेणारच नाही दुसरं.
ती कोण घेतच नव्हतं त्यात भाग. म्हणायचे तुझा नंबर फिक्सच आहे. शिक्षक तर म्हणायचे सगळे कागद तुला जाते बक्षीस द्यायला. म्हणून एका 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 प्रशस्तीपत्रावर दोन दोन खेळाचे प्रशस्तीपत्र एकत्र करून मला देत होते सर.
म्हणजे जास्त प्रशस्तीपत्र जाऊ बरोबर.
50 प्रशस्तीपत्रक आहेत.
आठवणी तिथे शाळेची?
खूप खूप आहे.
काय होतं शाळे आठवण आल्यावर?
काय होतंय, काय पोळ्या लाटत बसते.
पोळ्या लाटत बसता.
नैवेद्याच्या पोळ्या लाटत बसते आठवण आली की.
खरं तर या आठवणी आहेत. नमस्कार, तुमचं कुठलं गाव?
भाळवणी.
भाळवणीच आहे तुम्ही. बरं, कसं वाटतंय आज तुम्हाला?
आज खूप वर्षांनी सगळ्यांची गाठ पडल्यामुळे खूप छान वाटतंय.
खूप छान वाटतंय.
माझे मिस्टर आजारी आहेत तरी सुद्धा मी
आले.
बरं, त्यांचे मिस्टर आजार आहेत. तुम्ही काय करताय?
मी काही नाही, गृहिणीच आहे.
घरीच.
पहिला तास घेत होते, माझ्या मिस्टरांचे क्लासेस आहेत. मग घेत होते मी, नंतर ना मी घ्यायचं बंद केलं.
तुम्ही लवकर संपवलं जेवण.
लवकर झालं मला.
तिला भूक लागली ती लवकर.
कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटतंय. मी या शाळेत 5वी ते 12वी शिकले. माझ्या बॅचच्या वेळेसच 11वी पहिल्यांदा निघाले आणि त्या 11वीचं उद्घाटन पण माझ्याच हस्ते.
बर, शाळेचं उद्घाटन तुमच्या हस्ते?
कॉलेज 11वी पहिली निघाली ना, मग त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते.
कॉलेजचं. शाळेच्या काय आठवणी सांगा ना एक दोन.
शाळेच्या म्हणजे भरपूर आठवणी. सगळ्यात असायचो हिच्याबरोबर मी, आम्ही दोघी खेळात असायचो, सगळ्यातच असायचो आम्ही. रांगोळी म्हणा, हे
सगळ्या स्पर्धा,
गॅदरिंग म्हणा, काय जे काय मदत करायची असेल आमच्याकडे हा, पूजेचं काय असेल ते ताट तयार करून न्यायचं.
म्हणजे ऑलराऊंडर होता तुम्ही.
काय कार्यक्रम असेल ते त्याचं काय.
आता मुली केवढ्या आहेत तुमच्या?
माझ्या दोन मुली आहेत. एक कम्प्युटर इंजिनियर झाली.
मग आता त्या शाळेला जाताना त्यांच्यात तुम्ही दिसत होता का?
मग <laughs> अजून पण दिसतो. माझ्या घरीच शिक्षक आहे, माझे मिस्टर शिक्षकच आहेत इंजिनिअरिंग कॉलेजला. आणि आता मी त्यांना मदत करते बिझनेसमध्ये. आणि आता आलो इकडे.
कसं वाटतं इथं आल्यावर?
छान वाटतं. हे कार्यक्रम ते सुधाकर कवडेंनी म्हणजे ज्या दिवशी टाकली पोट, लगेच मी त्याला लगेच असं म्हणलं, बरोबर आपण करूया.
गेरायला पाहिजे.
आणि तारीख नीट ठरव बाबा, कारण मला रिझर्वेशन करायचं होतं. मी मुंबईवरून आले.
मुंबईवरून आलाय तुम्ही?
हा, आता मला परत रात्री 10:30 वाजता ट्रेन आहे.
म्हणजे मुंबईवरून आलेत. खरं तर तुम्ही सांगली कोल्हापूरहून आलाय, तुम्ही तुळजापूरहून आलाय आणि ह्या ह्या मावशी कुठून आले?
सांगली, कोल्हापूरवरून.
तुम्ही कुठून आला?
सोलापूर.
सोलापूरहून आलाय. कधी आला? सकाळी?
हा, सकाळी.
तुमची बेस्ट मैत्रीण कोण आहे?
सगळ्याच.
सगळ्यात जवळचे.
आम्ही पाच जणी एकत्र होतो ना.
पाच जण एकत्र होते.
असं.
तुम्ही सगळ्या जणी आलाय का?
आवडती नावडती कोण नव्हता, असायलाच पाच होतो आम्ही.
पाच होत असतानाच.
त्याच्यामुळे आवडती नावडती कुणाला बोलायला जागाच नाही.
बरं, ह्या 35 वर्षात कुणाची भेट झाली होती का?
हा, ह्या अलका.
अलका ताईंची सगळ्यांचीच भेट झाली होती.
नाही, मी सोलापूरचे आहे.
आणि मी तर लांब राहते.
दर्शनासाठी येते.
मी सोलापूरला राहते ना.
बरोबर.
मग तुळजापूरला ते जातो आम्ही. तेव्हा त्याची भेट.
बरं, चांगलं आहे. म्हणजे तुमच्याकडे सगळी येतात हा. चला, अजून इकडे काय विद्यार्थी आहेत, त्यांना मला भेटायचं आहे आणि भावना काय त्यांच्या ते जाणून घ्यायचं आहे. हा, इकडे झालोय. तुम्ही बोलला हा ना. इकडे काय विद्यार्थी आहेत? नमस्ते. विद्यार्थी नाहीत काय? कसं वाटतंय?
छान वाटतंय.
बर.
आमचा एक किस्सा सांगतो. मोहिते सर, मी नवीन सर्व्हिसला लागलो. आम्ही एकाच वेळेस Mohite sir, Govardhan sir, DR Pawar sir. मधली सुट्टी संपलेली होती आणि ह्या मुलांच्या बरोबर मी मुलगाच दिसत होतो त्यावेळेस.
बर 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 आता पण यांच्यातलं दिसतंय मुलांमधलं.
माझं ATD होऊन मी ड्रॉइंग टीचर म्हणून पद स्वीकारलं होतं इथं. मग त्यावेळेस एकदम मोहित सर म्हणजे, अरे जातो का नाही का धपका खायचा आहे?
तुम्हालाच म्हणजे. तरी शिक्षकांचे अनुभव आहेत. सुधाकर काका आहेत, मला सुधाकर काकांशी बोलायचं आहे. काका, मी आता बोलतोय, तुमच्यामुळे हे नियोजन झालं असं सगळे जर म्हणतायत.
नाही,
काय भावना काय होती या पाठीमाग? हे सगळे गोळा करायचे का?
खरं तर 35 वर्षापूर्वी मी ज्या शाळेत शिकलो त्या मित्र कंपनीपैकी बरेच जण मला 35 वर्षामध्ये भेटलेले नव्हते.
भेटलेच नव्हते.
भेटले नव्हते. पण सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये वावरत असल्यानं अनेकांच्या भेटी होत होत्या आणि अनेकांच्या इच्छा होती की आपण कुठेतरी एकत्रित येऊ. त्यानुसार मागच्या 2 महिन्यापूर्वीपासून प्रयत्न केला. सगळ्या माझ्या मित्रांनी सहकार्य केलेलं आहे. यामध्ये माझं एकट्याचं श्रेय नाही, फक्त सुरुवात मी केली, पण या सगळ्या उपक्रमामध्ये माझे सगळे मित्र सहभागी झाले आणि त्यातून आज 35 वर्षानंतर आम्ही पहिल्यांदा भेटतोय.
माझ्या वर्गात असलेल्या मुली आज 35 वर्षानंतर समोर बघितल्यानंतर त्यांच्या कौटुंबिक परिस्थितीची आणि आमच्या सगळ्यांचीच परिस्थिती, एकमेकांना मदत करण्याची प्रवृत्ती ज्याला ज्या क्षेत्रात असेल त्याची मदत घेता यावी या उद्देशानं हा मेळावा घेतला आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे 90% त्या काळातल्या विद्यार्थ्यांनी आजच्या मेळाव्याला उपस्थिती दर्शवली आहे. हे खरं तर प्रत्येकानं उत्स्फूर्तपणानं प्रतिसाद दिल्यामुळं हा मेळावा यशस्वी.
ते विद्यार्थी आता काय वडील झालेत, आजोबा व्हायच्या मार्गावर झालेत.
आज
काय बदल जाणवतोय तुम्हाला?
आज बऱ्यापैकी अनेक जण आजोबा पण झालेले आहेत, काही जण वडील झालेले आहेत. 50ची उमर गाठली, अभिवादन मज करू नका, मीच विनवतो हात जोडून वाट वाकडी धरू नका, असं म्हणून ह्यापैकी जर कुणाची वाट वाकडी होत असेल तर आजही शिक्षकांच्या छडीचा त्यांना धाक असावा म्हणून खरं तर या मेळाव्याचं आयोजन केलेलं होतं आणि मला वाटतं तो यशस्वी होतो.
म्हणजे आजोबा झालेल्या विद्यार्थ्यांना तुम्ही शिक्षकापुढे आणून उभा केले
प्रश्नच नाही. त्या काळातला त्यांचा धाक दाखवणारा शिक्षक समोर आल्यानंतर आजही त्यांच्यामध्ये आदराची भावना तयार होते.
एखादी आठवण सांगा ही चांगली.
मी खरं तर शाळेत असताना तसा अभ्यासात मध्यम प्रवृत्तीचा, पण मी अतिशय खोडकर विद्यार्थी होतो. सुदैवानं माझ्या राजकीय करिअरला, माझ्या वक्तृत्वाला सुरुवात विठ्ठल प्रशालेमध्ये झाली. 1986 साली कैलासवासी औदुंबर अण्णा पाटील यांच्या समोर मला भाषण करण्याची संधी मिळाली आणि त्यानंतर मी त्यावेळेला माझं वय 12 वर्षाचं होतं आणि ती जडणघडण मला विठ्ठल प्रशालेतून मिळाली होती. आणि त्यानंतर अण्णांच्या व्यासपीठावर अनेक वेळा मी त्यांच्याशी चर्चा केलेली आहे, त्यांच्याबरोबर फिरण्याचा योग आला. त्यानंतर तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या, राज्यातल्या अनेक नेत्याबरोबर फिरण्याचा योग आला. पण राजकारणाचा प्रामाणिकपणाचा जो पाया होता आणि माझ्या वक्तृत्वाची सुरुवात खरं तर विठ्ठल प्रशालेपासून.
विठ्ठल प्रशालेमुळे झाले. तुम्ही कुठून आलात?
मी गुरसाळ्यातच आहे. गुरसाळ्यातच आहे मी.
गुरसाळ्याच आहे, बरं. काय काय तुमची सगळ्यात चांगली आठवण सांगा एखाद्या शाळेबद्दल.
सगळ्यात माझी चांगली आठवण म्हणजे आता 35 वर्षांनी आज योग आलाय, आपले जुने सगळे मित्र मैत्रिणी भेटलेत, खूप आनंद झाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला जे मार्गदर्शन करणारे आमचे सर्व गुरुवर्य यांची भेट झाली.
भेट झाली.
हा, त्याबद्दल मला खूप आनंद वाटतो.
आनंद वाटतो. सर, तुमची काय भावना आहे?
35 वर्षानंतर ही मुलं एकत्र आल्यानंतर वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतात.
बरोबर.
आणि हे त्यांचं ऐकून मनाला खूप समाधान वाटलं. आपण जे अध्यापन केलं, संस्कार घडवले, त्याचं कुठं तर आउटपुट आपल्याला मिळालं असं मला वाटतं.
त्यावेळेस एखादं खोडकर होतं ना, आता लय शांत झाले असं आहे का एखादं उदाहरण?
आहे उदाहरण, गुरुजी.
गुरुजीच का? त्यावेळेस खोडकर होते काय?
मुख्याध्यापक.
खोडकर होते म्हणते, आता लय शांत झालाय.
वयानुसार बदललंय सगळं आता.
वयानुसार बदललंय काय?
म्हणजे शांत शिक्षक असल्यामुळं आणि संस्थापक असल्यामुळं थोडं नम्रता आणि हे 22 वर्ष झाले काम करतोय, व्यवस्थित चाललंय सगळं.
कसं वाटतंय आज सगळेजण एकत्र आलाय?
ते चांगलं आणि छान वाटतंय. हो, सगळ्याला भेटून बरं वाटलं. होय.
आणि विचाराची आदान प्रदान झाली, कोण कोण कोणकोणत्या क्षेत्रात काम करतंय, आरोग्य कसं आहे, मुलं बाळं कशी आहेत, कोणकोणत्या क्षेत्रात काम करतंय, देवाणघेवाण झाली.
सुख दुखाई देवाणघेवाण झाली. काय तुमचं नाव?
मित्रांच्या गाठी पाल्या.
या थोडं पुढे या. तुमचं नाव काय?
माझं नाव गणपत ज्ञानोबा नागटिळे, कवटाळे.
कवटाळे. बरं. कसं वाटलं आज सगळे मित्र मिळले?
आम्ही 30-35 वर्षानंतर भेटतोय, आनंद वाटतोय.
बर, अरे कसा कॉन्टॅक्ट केला एकमेकांना?
ते संतोष देशमाने आणि सुधाकर कवडे, रामदास नाकळे तिघांनी सगळ्या तिघांनी मिळून योग आणला.
आहे, योग आणला. कसं वाटतंय?
अगदी छान. जे आज 30 ते 35 वर्षानंतर जे आमच्या म्हणजे मैत्रीपणाचा दुरावा गेलता, हा, ते 35 वर्षानंतर आम्ही एकत्र आलो, एकमेकाची चर्चा, एकमेकाचं सगळं काय सहकुटुंबातलं काय चाललंय, व्यवसाय काय, सगळं जाणून घेतलं.
दुरावा पडला होता.
त्यामुळे एकदम सगळे आनंदी आनंद झाले.
होय.
नागणे सर, मी हा माझा आदर्श विद्यार्थी.
आदर्श.
शिवाजी होटे. आणि अतिशय गरीब परिस्थितीतून शिक्षण घेतलं आणि शिक्षण क्षेत्रामध्ये तो आज प्राथमिक शिक्षक आहे. आणि त्याची मुलं-
कुठं आहे प्राथमिक शिक्षक तुम्ही?
प्राथमिक शिक्षक म्हणून मी चिलायवाडी या ठिकाणी सध्या कार्यरत आहे. 29 वर्ष माझी सेवा झाली.
बर.
आज
आता तुमच्या सगळ्या जडणघडणीमध्ये शिक्षकांनी शिकवलेला किती फायदा झाला तुम्हाला?
100% फायदा झाला. सगळ्यांचं मार्गदर्शन अतिशय योग्य आणि माझ्या बॅचमधले जेवढे जेवढे विद्यार्थी होते बऱ्यापैकी स्थिर सावर आहेत, सेटल आहेत.
आणि हे बघून कसं वाटतंय?
एकदम चांगलं वाटतंय आणि असं दरवर्षी व्हायला पाहिजे होते ह्याच्या अगोदर पण.
आता इथनं पुढे करणार का?
इथनं पुढे आम्ही नक्की करणार आहे, त्यासाठी प्रयत्न करणार आहे आणि योगदान देणार आहे प्रत्येकजण. आणि इथनं पुढं दरवर्षी नक्की मेळावा होईल, जानेवारीमध्ये किंवा फेब्रुवारीमध्ये असं नियोजन करायचं चालू आहे.
मी ह्यांना सायन्स शिकवलं, ह्यांच्या मुलाला शिकवलं, ह्यांची मुलं आज क्लास 1 झाली.
म्हणजे दोन पिढ्या घडवले हे.
हो, दोन घडवले.
नमस्ते, तुम्ही काय करताय आता?
मी नंदकुमार डवसे, मी दयानंद कॉलेजला लॅब अटेंडंट म्हणून आहे.
सोलापूरच्या दयानंद कॉलेज.
दयानंद कॉलेजला.
तुम्ही प्रॉपर कुठले?
प्रॉपर करकमचा.
करकमचा. शाळेला इथं होता विठ्ठल प्रसाद.
शाळेला विठ्ठल प्रशालाला होतो.
बरं, हे सगळे बघितल्या बघितल्या आठवले का सगळे?
सगळे एकदम आठवण नाहीत. माझ्या संपर्कात जे होते ते सगळे आठवत चालू गेले. मग एक एक जण आम्ही मित्र होत गेलो, म्हणजे की त्यावेळी हे आपले होते.
ती होता ही ही ती आहे. हा.
हे ती आहे.
आहे ना, असं वाटलं ना?
असं वाटलं.
बरं, काय त्यावेळेस काय खोडकरपणा वगैरे केलेला काय?
खोडकरपणा.
तुम्ही खोडकर होता?
आम्ही एवढे खोडकर नव्हतो. माझा मित्र खोडकर होता.
कोण आहे ते?
राजू बडेकर.
कुठं आलं नाही?
सध्या आलेला नाही.
आलं नाही. बरं, खोडकर आला नाही मित्र?
सध्या खोडकर झाला नाही. आणि आमची दोघांची नेहमी हमरी तुमची असायची.
आणि सगळ्यात सगळ्यात गरीब कोण होतं इथं?
सगळ्यात गरीब आमचा महादेव होता.
महादेव. मग आता राहिला का गरीब? आता गरीब आहे?
अजून बी गरीबच आहे तो.
गरीबच आहेत का?
हो, अजून सुद्धा गरीब.
होय? तुम्हाला सगळ्यात गरीब होता म्हणजे खोडकर नव्हता. आवाजावर तर गरीब आहे, एकदम बारका आवाज. तुम्ही कुठलं गाव?
मी करकमचा.
करकमचा आहे. बरं, काय करता तुम्ही आता?
काय नाही, भाजी व्यवसाय करतो.
कशाचा?
किराणा दुकान चालवतो.
किराणा दुकान आहे. बरं, आता हे कसं वाटलं आज एवढी सगळी एकत्र आली?
अतिशय चांगला वाटला.
हा?
अतिशय चांगला उपक्रम वाटला.
उपक्रम वाटला. बरं, ही कसं गोळा झालाय सगळी?
ह्याचं श्रेय संतोष देशमाने आणि रामदास नागटिळक.
नाही नाही, पण ती कॉन्टॅक्ट कसं केलं, नंबर विंबर?
30 वर्ष. फोनवर नंबर केले.
बर, आता पहिल्यांदा जेव्हा कळालं आज सगळेजण एकत्र येणार आहे ती, काय वाटलं?
अतिशय आनंद वाटला.
आणि आज सकाळी इथं आल्यावर सगळी पोरं बघितल्यावर?
अतिशय आनंद वाटला मग.
लग्न झाल्यापासून वर्गातल्या पोरी बघितल्या होत्या?
आहे. आमच्या गावची एक मंगल उपाशी आहे, तेवढी फक्त ओळखेला.
आणि बाकीच्या चार पहिल्यांदा बघितल्या?
बाकी चार बघण्यात आले.
शाळा सुटल्या ओळखलं का?
जसं का 12वीच्या परीक्षा झाल्या त्यानंतर आजच भेट झाली त्यांची.
ओळखलं का तुम्ही त्यांना?
मी त्या त्या तीन मैत्रिणी होत्या, त्यांना काय ओळखलेलं नाही, पण जे आमच्या गावची मंगल उपाशी होते ते आम्ही लहानपणापासून असल्यामुळे ते आम्हाला ओळखायला.
ते तुम्हाला ओळखलं हे सगळ्यात गरीब पोरग होतं म्हणून?
त्यांनी ओळखलं, आम्ही एकाच गलीत राहतो.
एकाच गलीत. नमस्ते.
नमस्कार.
काय नियोजन जोरातच केलंय, काय नियोजन?
नियोजन केलं जोरात.
बर, काय कशा पाय करू वाटलं नियोजन?
नियोजन खूप चांगलं वाटलं. जवळजवळ 30 ते 35 वर्षापासून आम्ही एकत्र आलो, त्याचा आनंद वाटतोय.
बर, आज ही सगळीजण तुम्ही एकत्र आला, एकमेकांना काय तुमचे किस्से सांगताय, शिक्षक लोक तुमचे तुम्हाला बोलतेत आणि आपले तवाचे दिवस शाळेतले आपण एवढं एवढं होतो आणि आज आपण एवढं मोठं जवळजवळ वडिलांच्या आजोबाच्या भूमिकेत नाही ते एकत्र आलो आणि मज्जा मस्करी चालू आहे, कसं वाटतंय तुम्हाला?
तेव्हाच्या विद्यार्थी जीवनातील आणि आता याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक वाटतोय. कारण त्यावेळेचं जे शाळेतलं जीवन होतं ते वेगळं होतं, एक भन्नाट होतं, शिक्षकांचा धाक होता.
बरोबर आहे.
ज्यावेळी कॉलेज शिकून आम्ही बाहेर पडलो त्यावेळेपासून जरा एक आता मनसोक्तपणे आम्ही वावरतोय आणि समाजाच्या विविध क्षेत्रातून आम्ही आता ताट मांडणे आणि स्वाभिमानानं वावरताना दिसतोय.
बरोबर.
त्याचं श्रेय हे श्री विठ्ठल प्रशालाला जात आहे.
बरोबर. आता इथनं पुढं ही पहिलाच घेतलाय 35 वर्षानं, आता पुढं अजून काय घेण्याचं नियोजन आहे का प्रत्येक वर्षी कवा काय?
आता बऱ्याच दिवसापासून आमचं नियोजन होतं घ्यायचं घ्यायचं, पण काय त्याला वेळच भेटला नव्हता घ्यायचं. पण आज आम्ही प्रत्यक्ष हा कार्यक्रम घेतला आणि विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना एकत्र आणण्याचं आम्ही कार्य.
कशी गोळा केली ही सगळी?
एक त्यावेळेच्या काळातली जी एक शाळेमध्ये काय लिस्ट होती विद्यार्थ्यांची, त्या लिस्टच्या माध्यमातून कॉन्टॅक्ट केला आणि विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना एकत्र आणायचं काम आम्ही केलं.
एकत्र आणलं. हो. नमस्ते. या घरचा फोन आहे का? या म्हणते ते लोक.
नाही.
हा?
नाही.
तुम्ही काय 90चे का 92चे?
90च्या बी बॅचला होतो 10वीच्या 92च्या बी 12वीच्या.
आणि 12वीला परत होता.
आणि सुरुवातीला विठ्ठल प्रशालाचे जे शाळा चालू झाली त्याचं ओपनिंगचं विद्यार्थी आहे आम्ही. नाटक सुरुवातीच 5वी पासून ते 12वी पर्यंत.
म्हणजे पहिले विद्यार्थी आहे नाटक तुम्ही. बरं. किती किती जणांची बॅच होती?
सुरुवातीला एक 5वी आणि 7वी हे दोनच तुकडे होते सुरुवातीला. अण्णांनी त्यावेळेस
तुम्ही जेव्हा कॉलेजला गेला तेव्हा किती जणांची बॅच होती तुमची?
सुरुवातीला होते एक 35, 30, 35चीच होती.
सगळे आले ते आज?
हो, सगळे नाहीत पण काय ज्याला बऱ्यापैकी आले.
आलेत, बहुतांश आलेत. कसं वाटलं एवढ्या दिवसात?
छान वाटतंय. 50-35 वर्षांनी एकत्र यायचं, परत बाहेर ना आले काय
काय आठवलं आल्या आल्या इथं?
काय जुनी शाळाच आठवली म्हणायचं आपली.
शाळेवर गेला का नाही?
शाळेवर नाही आता गेलो.
बरं, जाऊन येणार नाही?
कार्य- नाही, मेळावा झालता गेल्या वेळेस.
बर.
गेल्या वेळेस.
बर, पण बरं वाटतंय असं कार्यक्रम वगैरे झालं तर.
हो, छान. चांगलं आहे.
ठीक आहे. अजून काय माझे विद्यार्थी आहेत, त्यांच्या नक्की काय भावना आहेत आणि जेवणानंतर ही सगळी मंडळी जी आहे ते आपण या ठिकाणी बघू शकताय. तर भरपूर विद्यार्थी आहेत, सगळ्यांशी बोलणं शक्य नाही, मात्र ज्या काय आपण मोजक्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत त्यामधून हे लक्षात येतं की 35 वर्षानंतर एकत्रित आल्याचा आनंद आहे. अनेक विद्यार्थ्यांनी पहिल्यांदाच, म्हणजे कॉलेज संपल्यानंतर पहिल्यांदाच आज ते एकमेकांसमोर आलेले आहेत. काही जणांना एकमेकांना ओळखता आलं, काही जणांना ओळखता आलं नाही, मात्र आजचा दिवस जो आहे तो यांनी फुल एन्जॉयमध्ये घालवला आहे. गोपाळ माझ्यासोबत मी गणेश आयकोडे, मराठी न्यूज, पंढरपूर.